अकोला-दर्यापूर रोडवरील घुसरजवळ जनावरे घेऊन जाणारी BoleroPickup गाडी रविवारी सकाळच्या दरम्यान पलटी होऊन अपघात झाला. ही गाडी अवैधरित्या सात गोवंशांना कोंबून नेत होती. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत सातही गोवंशांना वाचवले असून चालक फरार झाला आहे. अकोला जिल्ह्यातील दर्यापूर रोडवर रविवारी पहाटे जनावरांनी भरलेली BoleroPickup गाडी पलटी झाल्याने एकच खळबळ उडाली. ही घटना घुसर गावाजवळील पेट्रोल पंपाच्या काही अंतरावर घडली. सविस्तर माहितीनुसार अवैधरित्या सात गोवंशांना कोंबून भरलेली बोलेरो गाडी अकोल्याकडे जात असताना चालकाचा स्टेअरिंगवरील ताबा सुटल्याने गाडी पलटली. घटनेची माहिती मिळताच अकोट फाईल पोलीस स्टेशनचे ठाणेदार शेख रहीम खंडेराव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कर्मचारी अशोक नवलकार, विशाल राजपूत, संदीप नवघरे, फैजल खान, भाऊराव धुरंदर आणि ए एस I अधिकारी घटनास्थळी तत्काळ दाखल झाले. पोलिसांनी पंचनामा करून जखमी गोवंशांना अकोला गौरक्षण संस्थेत उपचारासाठी हलवले. दरम्यान वाहन चालक अपघातानंतर पसार झाला असून पोलिसांनी त्याच्याविरुद्ध अवैध पशु वाहतूक आणि प्राण्यांवरील अत्याचाराचे गुन्हे दाखल केले आहेत. घुसर गावाजवळील काही तरुणांनी देखील अपघातानंतर तातडीने घटनास्थळी धाव घेत पलटी झालेलं वाहन सरळ करून जखमी जनावरांना जीवनदान दिलं. या घटनेने अवैध जनावर वाहतुकीचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला असून स्थानिक नागरिकांनी पोलीस प्रशासनाने अशा प्रकरणावर कडक कारवाई करावी अशी मागणी केली आहे.